गेली अनेक वर्ष बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी पाडे तसंच झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाचा रेंगाळलेला प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज मंत्रालय येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची एक बैठक संपन्न झाली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात एकूण सत्तावीस हजार कुटुंब म्हणजेच दीड लाख वस्ती असून ज्यामध्ये त्रेचाळीस आदिवासी पाड्यांमध्ये जवळपास दोन हजार कुटुंब राहत आहेत. त्यांचं पुनर्वसन संजय गांधी उद्यानाजवळच करावं आणि त्यांच्या जीवनशैलीप्रमाणेच घरांचं निर्माण करावं, तसंच उर्वरित पात्र कुटुंबांचं पुनर्वसन पालघर, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात करण्याबाबत भूमिका बैठकीत मांडण्यात आली. ज्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुनर्वसित झालेली कुटुंब पुन्हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात राहण्यात येणार नाहीत याची दक्षता वनविभागाने घेणं आवश्यक असल्याच्या मुद्द्यावर जोर दिला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी पाडे तसंच झोपडपट्टीवासियांचं कायमस्वरूपी पुनर्वसन केलं जावं यासाठी आरे कॉलनी इथं असलेल्या नव्वद एकर जागेत सर्व बाबींचा विचार करून कुटुंबांच्या पुनर्वसनाचा निर्णय करण्याबाबत चर्चा पार पडली.
आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि वन खात्याचा मंत्री म्हणून मी एकूण नॅशनल पार्कमध्ये असलेल्या सत्तावीस हजार कुटुंब म्हणजे जवळजवळ दीड लाख वस्ती, त्याच्यामध्ये आदिवासींची कुटुंब जवळजवळ दोन हजार आहेत. तर त्या दोन हजार कुटुंबांचा पुनर्विकास किंवा त्यांचं स्थलांतरण नॅशनल पार्कला जवळच करावं आणि double one ground plus one न करता त्यांना जे सवय आहे ग्राउंडचीच त्या पद्धतीनं त्यांचा विकास करावा, कारण त्याच्यातले बरेचसे मजूर हे नॅशनल पार्कमध्ये कामाला आहेत. त्याचबरोबर आज काही डिपार्टमेंटने ठरवलं होतं की पालघर जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात दुसऱ्या लोकांचं पुनर्वसन करावं. तर त्यावेळेला म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा इच्छा तीच होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे लोक पुन्हा झोपडपट्ट्यामध्ये जाता कामा नये, तर त्यांना जर दूर जर त्या ठिकाणी घरं दिली तर पुन्हा ते विकतील आणि पुन्हा इथे झोपडपट्ट्यात येतील. सबब इथल्याच आरे कॉलनीतल्या नव्वद एकर जागेमध्ये सगळ्या बाबीचा विचार करून तिथंच त्या लोकांना घरं बांधून द्यावी यासाठी आज मीटिंग झाली.